जागतिक पातळीवर देश बलशाली होत असतानाच देशाच्या प्रगतीवर हल्ला करू पाहणाऱ्या अदृश्य शक्तींकडून ड्रग्जच्या आहारी ढकलून देशाचे भवितव्य उद्ध्वस्त केले जात असल्याचा आरोप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलाय. पंजाबसारख्या सीमावर्ती राज्याची तरुणाई ड्रग्जमुळे कमकुवत करण्याचे काम सुरू आहे. महाराष्ट्रात ड्रग्ज विरोधी अभियान राबवले जात असून त्याची सुरुवात नवी मुंबईतून होत असल्याचे ते यावेळी म्हणाले.
ड्रग्ज फ्री नवी मुंबई हे कॅम्पेन आजपासून नव्या मुंबईमध्ये सुरू झालेलं आहे. वेगवेगळ्या प्रकारे जनजागृती करणे, टोल फ्री लाईनच्या माध्यमातून या संदर्भातली माहिती प्राप्त करून त्याच्यावर कारवाई करणे, जे काही संदिग्ध आहेत त्यांच्यावर कारवाई करणे आणि मोठ्या प्रमाणात जनजागृती करणे, अशा प्रकारे हे कॅम्पेन चालणार आहे.
अरे उधर इधर ले. अरे ये नाही माझा नाही रे, माझा नाही, ये नाही.
नवी मुंबईपासून सुरू झालेलं आहे, पुढे इतरही ठिकाणी हे कॅम्पेन चालणार आहे. ड्रग्सच्या विरुद्ध एक मोठी लढाई देशामध्ये माननीय प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वात सुरू झाली आहे आणि महाराष्ट्रात देखील आपण ती लढाई लढतोय. असं लक्षात आलेलं आहे की मोठ्या प्रमाणात आपण पेडलर्सवर कारवाई केल्यानंतर आता वेगवेगळ्या प्रकारच्या मार्केट प्लेस तयार करण्याचा प्रयत्न चालला आहे. सोशल मीडियावरनं त्या ठिकाणी ऑर्डर्स प्लेस करायच्या, कुरिअरच्या माध्यमातून डिलिव्हरी करायची, अशा अनेक गोष्टी लक्षात येत आहेत. त्याच्याही विरुद्ध आपण मोहीम उघडलेली आहे.
सर, नवी मुंबईत येणाऱ्या ट्रकच्या माध्यमातून देखील ड्रग्स येतो असा देखील गणेश नाईकांनी उल्लेख केला. त्यामुळे ह्या मार्केट आहेत परिसरात.
असं आहे की वेगवेगळ्या पद्धतीनं जे अपराधी आहेत ते आणण्याचा प्रयत्न करतात, पण त्यांचे ज्या ज्या नवीन पद्धती आहेत त्या पोलीस शोधून काढतायत आणि त्यांच्यावर कारवाई चाललेली आहे. आपण बघितलं असेल, मुंबई आणि नवी मुंबई या दोन्ही आयुक्तालयाने गेल्या वर्षभरामध्ये ड्रग्सच्या विरुद्ध विक्रमी कारवाई केली. असं आहे की पंजाबसारखं महाराष्ट्राच्या आणि देशाच्या वेगवेगळ्या शहरांमध्ये ड्रग्सचा प्रादुर्भाव वाढवण्याचा प्रयत्न चाललेला आहे, पण त्याच्या विरुद्ध आज जर आपण इफेक्टिव्हली कारवाई केली तर ते आपण थांबवू शकतो. ती कारवाई आम्ही सुरू केली.